Just shut up Shrikant Shinde.
<laughs> असं फटकावेन ना. थिएटरमधल्या कॉर्नर सीटपासून आता कॉर्नरवाल्या टेबलवर आलोय आम्ही. आणि माझी नेहमी <laughs> कशी बोलली बघा.
कधी रे थिएटरमध्ये कॉर्नरची सीट घेतली? तुला नदी कधी पण मध्येच बसून बघायचं.
म्हणजे तिथे आशा लावून बसले की कधी मी तिला मच्छी खायला देणार. खाऊन गप्प झोपायचं. ओके हा. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा श्री स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या या shreesangel चॅनलवरती. तर आजच्या दिवशी ना आपण एका गावात जाणार आहे. ते गाव गणपतीचं गाव म्हणून ओळखलं जातं. I know की हे वाक्य ऐकून तुम्हाला अंदाज आला असेल की आपण कुठे जाणार आहे. तर आज आपण निघालोय पेणला आणि पेणमध्ये असलेल्या हमरापूरला. तर हमरापूरमध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात गणपती बाप्पांच्या मूर्त्या बनवल्या जातात आणि तिथे जाण्याची आपल्याकडे दोन मुख्य कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे प्रतीक्षाच्या घरी गौरी गणपती बसतो आणि तीच मूर्ती बघायला आणि बुक करायला आपल्याला तिकडे जायचं आहे.
दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे गणपती बाप्पाचं जे माहेरघर आहे पेन हमरापूर गाव, ते आम्हाला बघायचं होतं.
तर आता पाऊस वगैरे थोडा जास्त पडतोय, आत्ता लकीली ऊन आहे, बट तरी पण रिस्क नको, लांब जायचं आहे. त्यामुळे स्कूटी किंवा बाईक घेऊन न जाता कारनी चाललो आहे आज. तर डेली सोपला जितक्या लवकर ब्रेक येत नाही तितक्या लवकर आम्ही ब्रेक घेतलेला आहे. पळस्पे फाटा जस्ट क्रॉस करून लगेच एका ठिकाणी खायला थांबलो, कारण 12 वाजले आणि नाश्ता किंवा काहीतरी खाल्लं पाहिजे आणि त्यासाठीच काहीतरी खाण्यासाठी थांबलो, कारण माझ्या ज्या गोळ्या आहेत त्या घ्यायच्या आधी मला खाणं खूप जास्त गरजेचं आहे. तर कार आपली इकडे पार्क केली आणि कार नजरेसमोर राहावी म्हणून आम्ही हा वाला कॉर्नरवाला टेबल घेतला आहे. थिएटरमधल्या कॉर्नर सीटपासून आता कॉर्नरवाल्या टेबलवर आलो आहे आम्ही. आणि माझी नेहमी <laughs> कशी बोलली बघा,
कधी रे थिएटरमध्ये कॉर्नरची सीट घेतली? तुला नदी कधी पण मध्येच बसून बघायचं असतं.
कारण तो अँगल असतो रे मूवी बघायचा, तो प्रॉपर मिळतो.
मग कसं?
ठीक आहे. तर आता मी मला आवडते तशी मिसळ ऑर्डर केले, ती प्रतीक्षा काहीच नाही खात आहे आणि आता मी मिसळवर ताव मारणार आहे. तर मला मिसळ खूप जास्त आवडते आणि मी बऱ्याच वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन मिसळसुद्धा ट्राय करतो. तर आता ओल्ड मुंबई पुणे नाही, हा गोवा हायवे आहे, तर अलिबाग साईडला जाताना गोवा हायवेला हे पाटील स्नॅक्स कॉर्नर म्हणून नवीन चालू झालं आहे. आता तिथे मिसळ खायला आलो आहे. तर बऱ्याचदा काय होतं की पहिल्याच घासामध्ये आपल्याला कळतं की विषय रंगला आहे की विषय गंडला आहे. आता पहिला घास घेऊन सांगतो मी तुम्हाला. मिसळ जशी झणझणीत पाहिजे ना तशी अजिबात नाही आहे, एकदम साधी आहे. तो झणझणीतपणा नसल्यामुळे मला ते टेस्टच कळत नाही, एकदम साधं काहीतरी खातो असं वाटतंय. त्यामुळे मला जशी मिसळ आवडते तशी तर ही नाही आहे, पण आता घेतली तर खावी लागेल.
पळत जाणारी मुलगी दुसरी तिसरी कोणी नाही, प्रतीक्षा आहे. <laughs> आम्ही आता गाडीत बसलो, गाडी स्टार्ट केली, निघणारच तेव्हा तिला आठवलं यार आपण तर बॅग घेऊन आलो होतो, बॅग विसरलो. बॅग घ्यायला पळाली ती. नशीब पेनला गेल्यावर नाही आठवलं तुला.
हा ना यार, शपथ. हे असं असतं माझं.
ठीक आहे, जाऊया आता.
हो.
तर आम्ही आज बऱ्याच दिवसानंतर बाहेर पडलोय आणि हलका हलका पाऊस पण सगळीकडे पडतोय आणि त्यामुळे जे हिरवगार झालंय ना, तर असं वाटतंय की यार पेनलाच का, आपण कोकणात का जात नाही. थोड्या अपेक्षा तर वाढायला लागल्या जसं जसं बाहेर आलो तसं, कारण ही ग्रीनरी बघून घरी जायचं मन नाही करत परत. काय बोलते? जवळजवळ अर्धा तास होत आला आम्ही इथे मूर्त्यांसाठी फिरतोय. पण तिथे प्रॉब्लेम असा होता की आम्ही शाडू मातेची मूर्ती बघतोय आणि इथे बऱ्याच शाडू मातेच्या मूर्त्या विकल्या गेलेल्या आहेत किंवा बऱ्याच लोकांनी बुकिंग घेणं बंद केलेलं आहे. तर असं वाटतं की आम्हाला खरंच उशीर झालाय की काही यायला.
ह्यांचं काम बघता असं वाटतं खरंच उशीर झालाय, कारण की बऱ्याचशा शाडू मातेच्या मूर्त्या बुक होऊन गेल्यात आणि आपल्याला हवी आणि मोजक्याच हाताच्या बोटावर मोजक्या इतक्याच आहेत आणि त्या आपल्याला, मला तरी अजून काही तितक्याशा भावल्या नाहीत. सो आता पुढे चाललोय आम्ही अजून. आणि इथे ना पावलो पावली अगदीच कारखाने आहेत, त्यामुळे ना खूप कन्फ्युजन होते नक्की कुठे थांबायचं. आणि गाव छोटं आहे, नेमकी फोर व्हीलर घेऊन आल्यामुळे थोडं डिफिकल्टी होतीये थांबायला. टू व्हीलर असलं की पटकन थांबवलं, एका साईडला विचारलं तरी होऊन जातं. आता समजतं टू व्हीलर, आता पण नाही, त्याच्या आधी पण माहित होतं टू व्हीलरचं महत्व.
देख रे विनोद. तर इथल्या बऱ्याच कारखान्यामध्ये जाऊन ना मी लोकांना भेटलो, बोललो, व्हिडिओ करताना आले कारण ते तितके फ्री नव्हते, कारण त्यांच्यावर आता वर्कलोड खूप जास्त आहे, कारण आता थोड्या दिवसात GanpatiBappa येणार आहेत. पण त्यांच्याकडून मी प्राइजेस काढल्या प्रत्येक मूर्तीच्या.
तर खूप जास्त फरक आहे प्राइसिंगमध्ये तरी. म्हणजे इथे ज्या किमतीमध्ये एक मूर्ती मिळते आपल्याला, तर मुंबईमध्ये त्याच्या दुप्पट किमतीला सेम मूर्ती आपल्याला मिळते. I know की त्याच्या पाठी पण खर्च आहेत, जसं की इथून टेम्पोचं न्यायचं भाडं झालं, तिथे जो कोणी गाळा घेईल त्याचं भाडं झालं. I know की बरेच एक्सपेन्सेस असतात, बट तरी देखील डबल मार्जिनवरती हा जो बिझनेस आहे तो केला जातोय. जर कोणी लोक असतील किंवा मुलं असतील ज्यांना की हा बिझनेस करायचा आहे, तर नक्की तुम्ही एकदा हमरापूरला या, इथले कारखाने बघा, मूर्त्या बघा. आणि जर तुम्हाला कमी किमतीचा जर तिकडे गाळा वगैरे मिळतोय तर हा सीझनल धंदा आहे, तुम्ही नक्की 1-2 महिन्यासाठी हा बिझनेस करून खूप जास्त पैसे कमवू शकता. सो एकदा नक्की विचार करा या गोष्टीचा. आता मिररमध्ये प्रतीक्षा येताना दिसत असेल तुम्हाला, मी गाडीमध्ये बसतोय कारण पार्किंग प्रॉपर नाही त्यामुळे, तर ती येऊन प्रत्येक कारखान्यामध्ये जाऊन विचारते. आहेत मूर्त्या?
काय झालं, <laughs> मी एका ठिकाणी गेले, ते आहेत एक्साइटेड दाखवायला. आता दुसऱ्या एका कारखान्यावर गेले, तिथून फोटो आणून दाखवतायत मला.
हा.
आणि बाजूचा एक दुसऱ्याचाच कारखाना आहे, तिथे मला जशी हवी तशी आहे मूर्ती.
मग काय झालं?
आता त्यांना त्यांच्याकडे तशी मिळायला पाहिजे.
मग मी जाऊन बघतो ना बाजूच्या कारखान्यामध्ये.
कोण नाहीये तिथे.
अरे देवा.
त्यांच्याकडे सेम आपण गेल्या वेळेस केलेलं ना तशीच मूर्ती आहे, कलर वगैरे सगळं.
ठीक आहे, पाठव. तू फोटो बघितला की ऍक्च्युअल मूर्ती बघितली?
ऍक्च्युअल मूर्ती आहे, काचेत लावली ती.
दाखव. तर आम्ही शाडू मातीच्या मूर्ती बघतोय आणि खूप कमी ठिकाणी आम्हाला सध्या शाडू मातीच्या मूर्ती बघायला मिळतात. आणि हे जे डिस्प्लेवाले मूर्ती आहेत ना, ही लोक सेल करत नाहीत, हे फक्त डिस्प्लेसाठी आहे. आणि असं देखील होतंय की ज्या डिस्प्लेवाल्या मूर्ती आहेत ना त्याच जास्त उठावदार, त्याच जास्त रेखीव आहेत आणि ॲक्च्युअल मूर्ती त्यांनी ज्या सेल करण्यासाठी ठेवलेत ना त्या तितक्याच अट्रॅक्टिव्ह त्यांनी बनवलेल्या नाहीयेत. अगदी शाडू मातीच्या मूर्त्या कशा असतात तशाच या मूर्ती आहेत इथे, पण ॲक्च्युअलमध्ये या POPच्या आहेत, पण वाटत नाहीत अजिबात या POPच्या असल्यासारख्या, कारण खूप मस्त काम केलं या मूर्त्यांवरती.
हा काय
हे बघ छोटे गणपती किती क्यूट आहेत,
हा
म्हणजे छोटे GanpatiBappa कलर केल्यावरती किती छान दिसतील.
छान दिसते. हो, खूप सुंदर, क्यूट क्यूट. इथे कलरचं काम चालू आहे आणि हे बघून माझी सुद्धा खूप तीव्र इच्छा होते स्वतः बाप्पाला कलर करायची, पण प्रोफेशन नाही आहे आणि तितकं अजून बोलतात ना, मी हार्डकोर आर्टिस्ट नाही आहे. जेव्हा आपल्या स्वतःच्या घरचा गणपती बसवला होता पहिल्यांदा, तेव्हा मी केला होता कलर, तेव्हा त्यांनी दिला होता करू, हे खूप महत्त्वाचं आहे, मोठी गोष्ट होती माझ्यासाठी. पुढे आपल्याला
त्या गोष्टीला ना आता 2 वर्ष झालेत, म्हणजे आम्ही गणपती बाप्पांची मूर्ती बुक करायला गेलो होतो आणि त्यांच्यासोबत एवढं फ्रेंडली झालो आम्ही की त्यांनी गणपती बाप्पांच्या मूर्तीला कलर करायला आम्हाला अलाव केलं. आणि कदाचित ते फुटेज आहे माझ्याकडे आणि ते फुटेज जर सापडलं ना तर यानंतर बाप्पाची मूर्ती कलर केल्याचं फुटेज देखील दाखवेन मी.
हो.
कदाचित आहे ते फुटेज बहुतेक माझ्याकडे असेल तर नक्की यानंतर दिसेल तुम्हाला.
इथे सगळ्यांनी बोर्डवर तर लिहिलंय शाडूच्या मातीच्या मूर्त्या पण आहेत, पण ॲक्च्युअलमध्ये बघायला गेलं तर एकदम काहीच शॉपमध्ये किंवा काहीच कारखान्यांमध्ये आहेत त्या पण ऑलमोस्ट काय थोड्याशाच उरल्यात आता, कारण की बऱ्यापैकी जे रिटेल स्टोअरवाले आहेत ते घेऊन गेलेले आहेत, मग त्यामुळे आपल्याला काही हातात लागलेलं नाहीये. शेवटी आपल्याला पनवेलला जावं लागतंय आणि मला
गणपतीच्या गावातून पनवेलला जावं लागतंय आम्हाला. तर आता आपण हमरापूर गणपतीच्या गावातून थेट पनवेलला चाललोय मूर्ती घ्यायला, कारण आम्हाला हवी तशी मूर्ती इथे नाही मिळाली. फार फार मी म्हणेन की यार शाडू मातेच्या मूर्त्याच इथे खूप कमी होत्या ज्या ज्या कारखान्यात आम्ही गेलो. असतील दुसरे कारखाने, बट आम्हाला तितका गायडन्स नाही मिळाला. लोकल लोकांना विचारलं तरी शाडू मातीच्या मूर्त्यांबद्दल इतकं कोणी काही बोलत नाहीये, किंवा इथे जास्त POPच्या मूर्त्यांवरती भर दिला जातोय. तर त्यामुळे आम्ही आता पनवेलला रिटर्न चाललोय. आणि इथे कसं ना, क्वांटिटीवरती खूप जास्त भर दिला जातोय, क्वांटिटीवरती काम होतंय. जर तुम्हाला एक सुरेख सुबक अशी मूर्ती हवी तर त्या मूर्तीवरती तितकं लक्ष देऊन काम केलं जात नाही ते, कारण शेवटी कसे कारखाने आहेत, एक पीसवर काम करण्यापेक्षा ते लोक क्वांटिटीमध्ये काम करण्यावरती बिलीव्ह करतात. पण आपल्या इथे कसं लोकल जे शॉप असतात गणपती बाप्पांचे, तिथे कसं एक प्रत्येक मूर्तीवरती चांगल्या प्रकारे तिथला आर्टिस्ट येऊन काम करतो, त्याला तितकेशी सजवतो, त्यामुळे आपल्याला त्या भावतात मूर्त्या. आणि इथे कसं क्वांटिटीमध्ये काम होत असल्यामुळे कलर काम केलं झालं, लोक येतात घेऊन जातात आणि ते तिकडे मुंबईला जिथे सेल करतात तिथे मग त्या मूर्त्यांना ते आणखीन सजवतात, त्यामुळे आपल्याला त्या मूर्त्या आवडतात. आता याआधी कधी कारखान्यात येऊन आपण काम बघितलं नव्हतं असं, त्यामुळे थोडंसं मी डिसअपॉइंट झालो स्वतःच्याच एक्सपेक्टेशन्समुळे. बट ठीक आहे, चलतंय. आता जाऊ पनवेलला आणि बघू आपण कुठे आपल्याला चांगली मूर्ती मिळते का.
आणि ही चालली आहे बाप्पाची गाडी, तुम्हाला जर दिसत असेल तर. आता माहित नाही बाप्पांना एवढं ट्रॅव्हलिंग करून कुठे जावं लागतंय.
अलिबाग साईडनी पनवेल साईडला ट्रॅव्हल करत असाल तर इथे बरेच असे भाजीवाले सुद्धा आपल्याला फ्रेश अशी भाजी आपल्याला इथे मिळते.
हे दुसरं द्या ना बघ, नाही पानं
कितीला आहे लाल माठा?
50चे 3 आहेत. ज्याची पानं अशी हे किडलेली नसतील ना ते द्या.
चांगली आहे. बाकी बऱ्याच प्रकारच्या देखील भाज्या आहेत तिथे आणि फ्रेश अशा भाज्या इथे मिळतात. जर तुम्ही कधी ट्रॅव्हल करत असाल तर इथून तुम्ही नक्की भाज्या घेऊ शकता.
त्या मुलीकडे नाही.
तर खूप जास्त फिरल्यानंतर आता आम्ही एक ब्रेक घेतला. सकाळचा जो ब्रेक होता तो ब्रेक होता ब्रेकफास्टसाठी, पण आताचा जो ब्रेक आहे तो ब्रेक आहे प्रॉपर लंचसाठी. कर्नाळा किल्ल्याच्या जस्ट ऑपोजिट साईडला आपण थांबलेलो आहे. तर हे बालाजीज किचन म्हणून रेस्टॉरंट आहे. इथे माझी वाईफ पहिल्यांदा आली होती, म्हणजेच प्रतीक्षा पहिल्यांदा आली होती आणि तिनेच हे रेस्टॉरंट आपल्याला रिकमेंड केलं की इथलं जेवण खूप छान आहे, आपण इथे जेवूया. एक व्हेज कोफ्ता, 2 बटर फुलका और 2 बटर रोटी करना.
फुलका नहीं होगा तो 4 रोटी करना.
चलो, प्लेन रोटी करो ना.
हाँ, बटर रोटी.
और कुछ धूप या फिर कुछ फ्रेग्रन्स वाला लगाओ ना, गंदा बास आ रहा है. मेंटेन नाही आहे खूप. तेव्हा आम्ही आलो I think तेव्हा नवीन होतं हे असं वाटतंय मला आत्ताचं कंडिशन बघता.
आणि रोड साईड असल्यामुळे ना, आणि हे कसं ओपन प्लेस आहे ना, त्यामुळे ती थोडीफार धूळ जमणं साहजिक आहे.
धूळ नाही. आम्ही आलो होतो तेव्हा दिवाळीत आलो होतो, पण I think तेव्हा जस्ट न्यूली ओपन्ड असेल म्हणून बऱ्यापैकी छान मेंटेन्ड होतं. फूड टेस्ट पण अमेझिंग होती, पण आता थोडंसं कुठेतरी ते मेंटेनन्स <laughs> नाही आहे.
जी नवीन गोष्ट असते ना तिला आपण खूप जास्त जपतो किंवा मेंटेन ठेवतो, आणि हे कसं रोडच्या बाजूलाच आहे त्यामुळे धूळ वगैरे येणं साहजिकच आहे इथे. आतली सिटिंग पण ठीक आहे, ओके आहे.
हां,
तुम्ही जर रोड साईड बघत असाल आणि थोडंसं तुम्हाला जर हॉटेलपेक्षा जर वेगळ्या वाईब्स हव्या असेल कॅफे टाईप, तर तुम्ही इथे येऊ शकता सिटिंगसाठी. आता मेन फूड कसं आहे ते आल्यावरती आणि खाल्ल्यावरतीच कळेल. मला हात धुवायचे आहेत, कुठे जाऊ?
इथेच धू, कारण की तिथे वॉश बेसिन जिथे आहे तिथे खूप स्टिंक म्हणजे वास येतोय. त्यापेक्षा बेटर आहे की मला असं वाटतं तू बॉटल घेऊन इथे बाहेरच धुतलं तर बरं राहील, कारण की जेवायच्या आधी असं काही नको जे डोक्यात येईल.
ठीक आहे कोफ्ता म्हणजे एवढं वाव पण नाही आणि जास्त असा पण नाही, मीडियम लेवलला आहे. एक दोन गोष्टी आहेत ज्या इम्प्रूव्हमेंट करायची गरज आहे, तर आमचं खाऊन झालं की सांगतो. तर पोटभर जेवण करून आता वेळ आले या हॉटेलला रिव्ह्यू द्यायची. खरं तर ॲम्बियन्स बघून मला वाटलं नव्हतं की फूड क्वालिटी तितकी चांगली असेल, बट फूड क्वालिटी चांगली होती. याचा अर्थ असा नाही की ॲम्बियन्स पण खराब आहे इथला, फक्त त्यांना मेंटेन ठेवता नाही आला तो. आणि मेंटेन ठेवणं देखील खूप डिफिकल्ट आहे, कारण बाजूलाच रोड आहे आणि रोड असल्यामुळे धूळ माती वगैरे सर्व टेबल्सवरती वगैरे तसंच आहे. बट ओव्हरऑल मला एक गोष्ट आवर्जून त्यांना सांगायची आहे की आमच्यासमोर 2 कस्टमर्स आले आणि आले, बसले, मेन्यू कार्ड बघितलं आणि रिटर्न गेले. बघायला गेलं तर त्यांचे जे फूड आयटम्स आहेत त्यांची प्राईस खूप जास्त आहे.
मला नाही वाटत तितकं लाईक जे काही आहे ॲम्बियन्स आहे किंवा काय आहे त्याच्या अकॉर्डिंगली ती प्राईज आहे. थोडीशी कमी करणं खूप गरजेचं आहे according to interior and everything.
Okay, so overall तुम्ही जर कर्नाळ्याच्या ऑपोजिट साईडला जर तुम्हाला यायचं असेल, लंच करायचं असेल तर खाण्यासाठी चांगला प्लेस आहे, बट प्राईस देखील थोडी जास्त आहे. तर या गोष्टी कन्सिडर करून तुम्ही येऊ शकता. बाहेरचा लुक दाखवायचा झाला तर समोर कर्नाळा किल्ला आहे, त्याच्या जस्ट ऑपोजिट साईडला हा रोड आहे आणि रोडच्या जस्ट बाजूला आहे बालाजी किचन आणि त्याच्यासमोर आपली आहे ही कार.
ही माझी बायको आणि हा ड्रायव्हर, सॉरी हा मी. तर मित्रांनो, आपण पेनवरून फायनली घरी आलो. घरी आल्यानंतर आम्ही पनवेल देखील फिरलो, बट हवी तशी आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती तिथे नाही मिळाली. सो आता आपल्याकडे एकच पर्याय उरतोय, तर तो पर्याय म्हणजे लालबाग. तर लालबागला बरेच असे कारखाने आहेत जिथे हाताने शाडू मातीचे गणपती बनवले जातात आणि तेच बघायला आपल्याला आता एक दिवस वेळ काढून लालबागला जावं लागणार आहे. सो मे बी आपला जो नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे तो लालबागच्या गणपती बाप्पांवरती असणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ मी इथे संपवतोय. जर काही कारणास्तव तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर अजूनपर्यंत श्रीज एंजलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की shrees angel या चॅनेलला सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.
Wash your hand outside the hot area.
लेन्समध्ये बघून बोलायचं असतं.
लेन्स पण तू इकडे समोर आहे ना माझ्या.
अरे पण तू देवा
तुला हात जर धुवायचा आहे तर सध्या तू इथे बाहेरच वॉश कर पाण्याची बॉटल घेऊन. मला असं वाटतं इन्स्टेड आत जाण्यापेक्षा ते बेटर राहील.
का ते पण सांग ना, पहिल्यापासून बोलायचं, वाक्य पूर्ण करायचं.
ओके, सो ॲक्च्युली आतमध्ये तेवढं क्लीन.
हां, मग काय क्लीन नाही, कशासाठी क्लीन नाही, पहिल्यापासून.
Just shut up Shrikant Shinde.
<laughs> असं फटकावेन ना, वाक्य पूर्ण कर.